बालमित्रांनो,
नमस्कार मॅडम.
आपली शाळा
जिल्हा परिषद धावडी.
प्राथमिक शाळा धावडी. आपण इयत्ता चौथीची सातवी कविता घेणार आहोत. त्या कवितेचं नाव आहे धूळ पेरणी. आपली पेरणी झाली आहे शेतामध्ये, बरोबर आहे की नाही? धान्य उगवलंय, पेरणी झाली, पाऊस चांगला पडतोय, पावसाची झड लागली, त्या झडीमध्ये आपला पंधरा ऑगस्टचा झेंडावंदन झाला, त्याचबरोबर गोपाळ काय होता, कृष्ण जन्माष्टमी झाली. दहीहंडी घेऊन तुम्ही उभे आहात. आज मॅडम मागच लागलात की मॅडम आज घ्या दहीहंडी घ्या, पण ही कविता झाल्यावर आपण दहीहंडी घेणार आहोत. हा, मग आता ही कविता आहे धूळ पेरणी. मी या अगोदर ह्याला चाल लावली होती दुसरी, आज आपण वेगळ्या दुसऱ्या चालीमध्ये शिकणार आहोत. ज्याला ज्याला चाल पकडता येते त्यांनी अशी झेलायची चाल बघा <laughs> आणि म्हणायचं. ठीक आहे, माझ्या मागे म्हणा. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला,
लागला मातीचा जीव धरणीला,
हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला,
हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरणीला,
येऊन कधी दिवस जाचक,
येऊन कधी दिवस जाचक,
कासावीस डोळे बनले चातक,
कासावीस डोळे बनले चातक,
कोरडे नक्षत्र पूर पापनीला,
कोरडे नक्षत्र पुरे पापनीला,
आलेल आभूट दूर दाटनीला,
आलेले आबूट दूर दाटनीला,
मिळता डोळ्यांना मेघुट इशारे,
मिळता डोळ्यांना मेघ इशारे,
मातीच्या कणांना फुटले धुमारे,
मातीच्या कणांना फुटले धुमारे,
मातीच्या कणांना फुटले धुमारे.
मातीच्या कणांना फुटले धुमारे.
अस असो छान. <laughs>